राज्यात अनेक वेळा बोलायला उभे राहिलो की पावसाला सुरुवात होते आणि निवडणुकीचा निकाल चांगला लागतो. शिट्ट्या आणि टाळ्यांच्या गजरात शरद पवारांची इचलकरंजीत सभा. साताऱ्यात दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या ऐतिहासिक सभेतील पावसाची आठवण करून देणारी सभा आज पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजीमध्ये झाली. आज इचलकरंजीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्या सभेसाठी शरद पवार इचलकरंजीमध्ये पोहोचले. SANGLI तील रोहित पाटील यांच्यासाठी सभा पार पडल्यानंतर इचलकरंजीमध्ये शरद पवार कारंडे यांच्या प्रचार सभेसाठी आले असता पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यामुळे पुन्हा एकदा पाऊस आणि शरद पवार असं समीकरण जुळून आलं. नेमका हाच धागा पकडत शरद पवार यांनी जोरदार फटकेबाजी केली. भर पावसातील सभेत बोलताना शरद पवार म्हणाले, महाराष्ट्रात अनेक वेळा बोलायला उभा राहिलो की पावसाची सुरुवात होते, निवडणुकीचा निकाल चांगला लागतो. शरद पवारांनी जाहीर सभेत असं सांगताच समोरून एकच जल्लोष झाला आणि यावेळी समोर असलेल्या उपस्थित कार्यकर्त्यांनी शिट्ट्या आणि टाळ्यांमध्ये जोरदार प्रतिसाद देत शरद पवार यांच्या सभेला पावसामध्येही जान आणली.
उपस्थित बंधू भगिनींनो, असं आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो. ही निवडणूक महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये माझा आणि जाहीर सभेचा आणि पावसाचा काही संबंध आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला मी बोलायला उभं राहिलो की पावसाची सुरुवात होते आणि तशा परिस्थितीमध्ये बोलल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल हा चांगला लागतो. मला आनंद आहे की आज इचलकरंजी मतदारसंघातून मदनराव कारंडे, हातकणंगलेमधून राजूबाबा आवळे, शिरोळमधून गणपतरावजी पाटील, व्यासपीठावरचे सगळे प्रमुख नेते आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मध्यंतरी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली.
आता विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निकाल आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. आणि ज्यांच्या हातामध्ये आपण महाराष्ट्राची सत्ता दिली त्यांचा पाच वर्षाचा अनुभव बघितला तर आज इथं सत्तेमध्ये बदल केल्याशिवाय पर्याय आपल्या सगळ्यांच्या समोर नाही. आणि तो सत्तेमध्ये बदल करायचा असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या मताने विजय करणं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात बदल करणं हे ऐतिहासिक काम उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मताने तुम्ही विजय करा. माझी खात्री आहे की महाराष्ट्र झाल्याशिवाय होणार नाही. यापेक्षा अधिक या ठिकाणी बोलावं असं मला वाटत नाही. भर पावसामध्ये तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला लोकांची भूमिका समजून घेण्याची तयारी झाली, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Bureau report, S B N Marathi.